आज दिवसाची सुरुवात तर खायापासूनच झाली होती, कारण की मी काल दवाखान्यातून आलो होतो, बरं नव्हतं वाटत, तर मग मस्त असे सकाळीच मग उपमा वगैरे बनवला. यांना तर काही उपमा आवडत नाही, मग मीच बनवला आणि माझ्यापुरताच बनवला आणि काही तेवढा खाऊन घेतला. आणि हे खोकल्याची औषध होती, गोळ्या औषध, ताप वगैरे आला होता तर, कारण की वातावरणच असं आहे ना की बापरे विचारूच नका, कधी पाऊस पडते, एवढा पाऊस पडला होता ना, आज पण पाऊसच चालू होता, भरपूर असा पाऊस पडत होता. मग त्याच्याचमुळे मग दवाखाना वगैरे करून घेतला आणि खोकला तर भरपूर होता रात्रभर. मग हेच औषध एवढी मस्त होती ना, तर दोन चम्मच घ्यायची होती मला तीन टाईम मस्त अशी ते औषध वगैरे घेतली होती. काही कडू वगैरे काहीच नव्हते त्याच्या, सयद वगैरे हे ते होतं, म्हणजे हळद वगैरे तुलसी वगैरे हे मस्त होतं आणि गोळ्या वगैरे घेऊन झालं मस्त. त्याच्यानंतर मग काय बेड वगैरे आवरायला घेतलं, नाही तर मग असं होते बिमारीत बस झोपा झोपा झोपास असं वाटते, म्हणजे थकवा येऊन जाते तर झोपालेच आपल्याला बस झोपास वाटते, असं वाटते काहीच काम नाही करावं, काही नाही, झोपूनच राहावं असंच वाटते मला, तर तसंच वाटतं बा. त्याच्यानंतर मग मस्त हे बेड वगैरे आवरलं. त्याच्यानंतर ॲपल खायला घेतलं, कारण की स्वयंपाक करायचा होता, एनर्जी पाहिजे होती. भरपूर असा पाऊस झाला तर मग हे बाहेर गेले, बाहेरून आले सशाले आतमध्ये घेऊन आले. त्याच्यानंतर डाळिंब बघा ना, खाणंच चालू होतं, ॲपल खाय डाळिंब खाय खाय खायच चालू होतं. बरं नव्हतं वाटलं तर खात नाही, चांगलं झालं तर मग खावा खावा असं वाटते. त्याच्यानंतर हे काही वाल्याच्या शेंगा आहेत, हेच मग बनवायच्या होत्या जेवणामध्ये. आज काही एवढं काही शूट नाही होतं, फक्त जेवणा वगैरेचंच होतं. त्याच्यानंतर मस्त हे अशा साधे सिंपलच बनवत होते मी. कांदा, टमाटर, लाल तिखट, हळद, मीठ, धणे पावडर, जिरं पावडर हे एवढंच टाकणार होते. कोणी कशा पद्धतीनं बनवते, कोणी कशा पद्धतीनं बनवते, मी तर अशीच बनवत असते जर आणल्या इथं. आणि नंतर मग जे काही हे शेंगा होते ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि थोडं पाणी टाकलं दोन प्लेट आणि मस्त असे ते शिजून घेतलं. पोळ्या वगैरे पण बनवून घेतल्या होत्या मस्त, ते असं जेवण तयार होते. आणि मला तर कैरी, लोणचं, आंबा हे तर सर्वच आवडते खायला, म्हणून पहिले तर ते खाऊन पाहिलं. चला भेटूया.